नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी चटपटीत आणि कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. अगदी पटकन होतो आणि खूप खायला खूप चविष्ट लागतो. आपण हे पोहे स्वच्छ करून घेतले, चाळणीने चाळून त्यातली घाण वगैरे सगळं बारीक काढून घेतलंय आपण आणि छान असं चांगला स्वच्छ करून घेतलेला आहे. आता आपण हा चिवडा बाजूला, पोहे बाजूला ठेवूया आणि एक पूर्वतयारी करून घेऊया. पूर्वतयारी करण्यासाठी मी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. छान असं आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू सत्व पण घेतलं तरी चालेल, पण ते खूप अगदी म्हणजे पाऊण चमचा अर्ध्या चमच्याला पण कमीच घालायचं आहे. आणि आता आपण साखर टाकून घेऊया. जवळजवळ मी हे तीन ते चार चमचे साखर टाकून घेते आणि हे छान असं आपण आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे आता आपण बाजूला ठेवून घेऊया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण सर्व जिन्नस तळून घ्यायचे आहे. आधी मी मिरच्या तळून घेते. सगळ्यात आधी आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा खरपूस करून घ्यायच्या आहेत मिरच्या. आधी सगळ्यात आधी मिरच्या तळल्यामुळे तेलामध्ये तिखटपणा येतो आणि छान असं सर्व साहित्याला पूर्ण असा हा तिखटपणा लागतो. शेंगदाणे, डाळ यांना असं तिखटपणा थोडा लागतो, त्यामुळे आपल्याला हे आधी मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा खरपूस करून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे पण आपले छान असे खरपूस भाजून झाले, बघू शकता तुम्ही, छान असे भाजले गेले, त्यामुळे छान असे दोन दोन असे शेंगदाण्याचे दाणे दिसत आहेत. दोन खाप झालेले आहेत त्यांच्या. आता आपण काढून घेऊया. शेंगदाणे आपण काढून घेतलेत. आता आपल्याला डाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. सगळं साहित्य मी एक एक वाटी भरून घेतलेली आहे. डाळ्या, शेंगदाणे, खोबरं हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे पण घेऊ शकता. तुम्हाला किती प्रमाणात चिवड्यामध्ये टाकायचं आहे त्याप्रमाणे पण तुम्ही घेऊ शकता. छान याला पण खरपूस आपण भाजून घेऊया. डाळ्या पण आपल्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. आपल्याला आता खोबरं तळून घ्यायचं आहे. अशा ह्या पद्धतीने मी एक खोबऱ्याची वाटी घेतली होती आणि ते असे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला छान असं मंद गॅसवरती खोबरं पण छान असं तळून घ्यायचं आहे. खोबरं देखील आपण छान असं तळून झालेलं आहे. आता आपण लगेचच काढून घेऊया खोबरं. अर्धी वाटी मी बदाम घेतले, जवळजवळ दहा ते पंधरा मी बदाम घेतलेले आहेत.
छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. आता आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. काजू बदाम टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, इच्छा असेल तर टाकायची, नाही टाकले तरी तसाही चिवडा खूप छान लागतो. बदाम पण आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया बदाम पण. आता आपल्याला मनुके तळून घ्यायचे आहे. मनुके छान असे बारीक गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे, ज्या जास्त असं म्हणजे छान असे फुलून यायला पाहिजेत ते. कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील आपला छान असा कुरकुरीत तळून झाला आहे. आता आपण काढून घेऊया. सर्व साहित्य आपलं तळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ही कढई मी बाजूला ठेवून दुसरी कढई ठेवते. हे बघा, ह्या पद्धतीने आपण सर्व साहित्य हे तळून घेतलेलं आहे, एका ताटामध्ये काढून घेतलंय. आता हे आपण थोडं गार होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता मी मोठी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गारच आहे तोपर्यंत आता आपल्याला पोहे छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरतीच भाजायचं आहे पोहे आपल्याला. मंद गॅसवरती भाजल्याने पोहे आकस आकसत नाही आणि पोहेचा चिवडा छान असा कुरकुरीत होतो. पोहे छान असे कुरकुरीत झाले आहेत आपले. आता मी हे कढई बाजूला ठेवते आणि दुसरी कढई आपण जी तळायला घेतली होती तीच कढई आपल्याला ठेवायची आहे. छान असे कुरकुरीत झालेले आहेत पोहे, गरमच आहेत ते अजून. मी परातीत काढून घेते हे पोहे. आता मी तीच कढई ठेवलेली आहे जे आपण सगळं साहित्य तळून घेतलं होतं ते तेल मी थोडं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला तेल गरम झालेलं आहे आणि आपण एक चमचा भरून जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि मी एक चमचा धणे आणि एक चमचा बडीशेप अशी ही मिक्सरला जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. एक चमचा भरून मोहरी टाकून घ्यायची आहे आणि हे पण आपल्याला सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे. गॅस बारीक करते आणि आपल्याला एक चमचा भरून हळद टाकून घ्यायची आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपल्याला ही फोडणी आपल्याला पोहेवरती टाकून घ्यायची आहे सगळी. आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता गरम गरम मिश्रणवरतीच आपण हे आधी सुरुवातीलाच आपण मिक्सरमध्ये पिठी साखर आणि आमचूर पावडर आणि मीठ असं हे आपण वाट मिक्सरला वाटून घेतलं होतं. आता ते पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळं हळद व्यवस्थित पोहेला लागली पाहिजे. आता आपण हे सर्व साहित्य टाकून घेऊया.
आता ह्या मिश्रणावरती आपण परत साखर वगैरे हे मीठ हे सगळं आपण साहित्य टाकून घेऊया, जेणेकरून छान असं मसाले लागतील. चिवडा छान मिक्स करून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असा कलर पण आलेला आहे हळदीचा, छान असा कुरकुरीत असा हा चिवडा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खायला अगदी कुरकुरीत असा हा चिवडा तयार झालेला आहे आपला. बघू शकता तुम्ही आपला हा असा छान असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी कमी तेलात आणि अगदी एकदम कुरकुरीत असं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, आवाज पण किती छान असा येतोय. हे बघा, इतका कुरकुरीत आणि छान असा कमी तेलातला हा चिवडा तयार झालेला आहे पातळ पोह्यांचा. या पद्धतीने तुम्ही एकदा हा चिवडा नक्की बनवा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.